तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची मोठी दहशत पाहायला मिळते आहे. शिरूर तालुक्याच्या पिंपरखेड परिसरमध्ये बिबट्यांचा हॉटस्पॉट झालाय. बिबट्यांच्या या दहशतीचा विवाह इच्छुकांना देखील फटका बसलाय. या भागातील काही नरभक्षक बिबट्यांमुळे लोक दहशतीच्या सावटाखाली आहेत. अशातच या तालुक्यातील गावांमध्ये केवळ बिबट्यांच्या भीतीपोटी मुली देण्यास आणि सोयरीक जोडण्यास इतर भागातील मुलींचे कुटुंबीय नकार देत आहेत. त्यामुळे गावागावांमध्ये तरुणांची लग्न रखडली आहेत. मुलांची लग्न जमेनात म्हणून या तरुणांचे आई-वडील चिंताग्रस्त आहेत.
परिस्थिती अशी झालेली की नवीन लग्न सोयरिकी जरी झाल्या तर त्या मुलीचे आई वडील म्हणतात की बिबट्यांची संख्या आहे इथं, मुली द्यावी का नाही द्यावी हा प्रश्न उद्भवतोय. आणि संध्याकाळचे 6 वाजले का बिबट्यांचा धुमाकूळ पाहायला मिळतो प्रत्येक नागरिकांना. त्यामुळं इथं परिस्थिती मोठी गंभीर होत चाललेली.
आमच्या परिसरामध्ये 4 धरणांचं पाणी येत असल्यामुळं पाण्याचा परिसर मोठा असल्यामुळे या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र जास्त लागवडीखाली आले आणि त्यामध्ये बिबटे जास्त लपतायत. आणि ज्यावेळेस मुलांचं लग्न जर करायचं म्हटलं तर आज परिस्थिती अशी झाली आहे की आमच्या मुलांना मुली द्यायलासुद्धा या ठिकाणी लोक कानकूस करायला लागले. त्याचं कारण असं आहे की बिबट्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं मुली आमच्या भागामध्ये द्यायला सहसा लोक टाळाटाळ करतायत. भविष्यकाळामध्ये आम्हालाच आमच्या मुलांचा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे की बिबट्याचे एकीकडे बिबट्या अनेक त्या ठिकाणी लोकांचा जीव घेतोय आणि दुसरीकडे आमच्या मुलांचा लग्नाचा प्रश्न उभा राहतोय, अशी परिस्थिती आहे.
लग्न जमण्याला अडचण म्हणजे हा प्रॉब्लेम झालेला आहे की इथं बिबट्याचं 4-4 दिवसाला 8-8 दिवसाला घटना घडतात. म्हटल्यावर मुली देणं म्हणजे हे धोकादायकच झालेलं आहे ना त्यांना पण. म्हटल्यावर मुली द्यायचं म्हटल्यावर इथं त्यांना एक भीतीदायक वातावरण आहे.
पण बिबट्याचा बंदोबस्त झाला तर याचा फरक होईल का, काय वाटतं?
हो, होणारच ना. कारण कमी काय ह्या भागामध्ये, कमी काय? तसं बघायला गेलं तर पुणे जिल्हा हा पूर्णपणे परिपूर्ण भाग आहे. शेतकरी हा इथं संतुष्ट आहे. म्हणजे काय कमी आहे शेतकऱ्याला इथं? कारण माझ्या दृष्टिकोनातून मी एक सांगते की सगळे शेतकरी जर हा बिबट्यामुक्त असेल तर सुखीच आहेत सगळे. आणि या अगोदर काही अडचण नव्हती, मग आजच का बरं ही अडचण आली, मला हे म्हणायचंय ना.
बिबट्यामुळे सोयरीकी रखडलं.
हो, बरोबर आहे. आता थोडक्यात तेच झालं ना, बिबट्यामुळे सोयरीक रखडल्या.